झालं बसलेलं तसंच बसा, तसंच बसा, तसंच बसा, आकडून बसा तसंच. किती वेळ झालं?
वडणार.
नाही नाही, तसंच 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 आकडून तसंच बसायचं, तसंच बसायचं.
कसं काय असं झालं कडे?
किती वेळ झालं? किती वेळ झालं? होय, किती वेळ झाला मोबाईल घेऊन तसं आकडून? आ! अयो, आता अवघड झाला, आखाडला नवरा माझा. होय, या बेडला टेकन देऊन बसला आता अर्धा तास असा मोबाईल हातात घेऊन. इलेक्ट्रॉनिक मोबाईल आहे त्यो.
अबो, आता काय नाही असं झालं, कसं काय झालं गड्या?
आ कसं झालं? तसंच पाहिजे. एखाद दिवशी असंच आखडून बसू नये. मी म्हणते ना, मोबाईल मोठी बिमारी आहे. मोबाईल मध्ये माणसाला कळत नाही माणूस कसं बसले, किती कसं लाल झालंय. असं टिकून बसले ते बे- बेडला अर्धा तास एक यायच्या.
अहो, हे हे कसं झालं पण असं?
हा बरं, तसंच व्हायला पाहिजे, तसं आखडून बसायला पाहिजे, सरळच नाही व्हायला पाहिजे.
असं कसं झालं?
परत मोबाईल हात नाही लावायला पाहिजे. हो खो, हाताला सुद्धा खड्डा पडला या. हो, इतकं बिनसूद माणूस बाये, मोबाईल इतकं बिनसूद माणूस असत इतकं. आयो, तसंच आकडून द्यायला पाहिजे होतं. बघितलं का का मोबाईल मोबाईल घेऊन कधीच कधी बसले होते आणि किती लय अवघड आहे, साधा अवघड नाही. तसं आकडायला पाहिजे.
म्हणजे असं टेकन देऊन होय.
टेकन देऊन बसले त्या मोबाईलला, मोबाईल घेऊन हाच हातात वाकडा वाकडं अंग करून अर्धा तास तसंच वाकडं झालं. बरं झालं. मी म्हणते ना, मोबाईलने भान हरतं माणसाचं. सुदबुदुगावादी हमने तेरे प्यार में.
अहो, हे दुखायला लागलंय का?
बरं दुखायला लागलं, वाकडं व्हायला पाहिजे तसंच. सुधरा आता, सुधरा.
कंगवा दे.
कशाला?
आता कुठं सुधारायला.
हम्म.